नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
शांतिवन बुद्ध विहार पाथरी चिंचाळ येथे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे पंच्याण्णवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकज वानखेडे, शांतिवन बुद्ध विहाराचे संचालक जीवनबोधी बौद्ध श्रामनेर बुद्धपाल प्रामुख्याने उपस्थित होते. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन करून त्यांना माल्यार्पण करण्यात आले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून मार्गदर्शन करताना प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी सर्वप्रथम रायगडावर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शोधून काढली. त्यांनीच रायगडावर प्रथम शिवजयंती साजरी केली. त्यामुळे त्यांचं संपूर्ण श्रेय सर्वप्रथम महात्मा ज्योतिबा फुले यांना जाते. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करायचा होता, त्यावेळेस पुण्यातील पेशवाईंनी त्यांच्या राज्याभिषेकाला विरोध केला. त्यामुळे काशीवरून गग्गाभाट नावाच्या ब्राह्मणाला बोलावून छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करण्यात आला. परंतु गागाभट्ट नावाच्या ब्राह्मणानं डाव्या पायाच्या अंगठ्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जातीयता पाळल्या जात नव्हती. सर्व धर्मांच्या लोकांना समान न्याय दिला जात होता. महिलांना समान सन्मान दिला जात होता. लष्करात सर्व जातींच्या लोकांना समाविष्ट केलं जात असं त्यांना आपल्या मार्गदर्शनातून सांगितलं. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता प्रमोद वासनिक, अंबादास मेश्राम यांनी सहकार्य केले.
शांतिवन बुद्धविहार पाथरी चिचाळ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची एकशे तीनशे पंच्याण्णवी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे आणि त्या जयंती प्रित्यर्थ या ठिकाणी प्रेस संपादक पत्रकार सेवा संघटनेचे राज्य उपाध्यक्ष पंकजजी वानखेडे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शांतिवन बुद्धविहाराचे संचालक जीवनबोधी बौद्ध हे सुद्धा या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे श्रामनेर बुद्धपाल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण जनसमुदाय. तर आ आज आज आपण एकोणीस फरवरी आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्यांना मी प्रथम अभिवादन करतो. त्याचप्रमाणे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावर समाधी शोधून काढली आणि त्यांच्या जीवनावर एक पोवाडा सुद्धा तयार केला. इतकेच नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम शिवजयंती साजरी करणारे जनक म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांना प्रथम प्राधान्य जाते की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
ज्या पेशवाईंना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुण्याच्या पेशवाईंना विरोध केला, तर ज्या वेळेस ज्यांचा राज्याभिषेक करायचा होता अशा वेळेस पुण्यातील पेशवाईंना त्यांना नाकारलं. अशा वेळेस काशीवरून गागाभट्टा नावाच्या ब्राह्मणाला त्यांना पाचारण करण्यात आले, पण त्यांनी त्यांचा राज्याभिषेक करते वेळेस त्यांनी डाव्या पायाच्या अंगठ्यांनी त्यांचा राज्याभिषेक केला. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभारामध्ये सैन्यामध्ये विविध जाती धर्माचे लोक समाविष्ट होते, कधी त्यांनी जातीभेद पाळला नाही, महिलांचा सन्मान केला. असे ते छत्रपती शिवाजी महाराज ची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि आजच्या या जयंतीनिमित्त मी त्यांना अभिवादन करतो, महात्मा फुलेंना सुद्धा अभिवादन करतो. आणि ही जयंती त्यांच्या जे ज्यांचे आपण विचार आहेत शिवाजी महाराजांचे, ते आपण जग जगभरात विचार पसरावेत, त्यांच्या विचाराची देवाणघेवाण व्हावी, जेणेकरून आपण त्यांच्यापासून प्रेरणा घेऊ. एवढं मी बोलतो आणि माझे दोन शब्द याच ठिकाणी समाप्त करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.